कोण माई का लाल माझा रेकॉर्ड तोडू शकत नाही, अजित पवारांचं आव्हान कुणाला?
एखादं काम दिलं ना, या बाप बापड्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात. कारण मी पण पुरुषच आहे ना, मला माहिती आहे ना. कुठली जबाबदारी ह्यांना दिली, तुम्ही बघा, 12वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे? मुली. मुलं कमी. 10वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली, मुलं कमी. कारण मुलांना इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, ही कशी दिसती, ती कशी दिसती, अरे अभ्यास कर ना, ती कशी दिसती, ती चांगलीच दिसती, तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली मिळेल. हे कळलं पाहिजे ना. आणि हे आम्हाला शिकवायचंय. मला भरभरून ज्या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. 5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत नाही. कोण 5 वेळेला होणार आहे? माझ्या नशिबी होतं म्हणून मीच झालो.